Content of forum of plaint, Order 7 CPC and Civil Manual. प्रस्तावनेसह या प्रश्नाबद्दल सविस्तर चर्चा करूया. Plaint म्हणजे नागरी दावा दाखल करण्यासाठी फिर्यादीने न्यायालयात दाखल केलेली मूलभूत प्लीडिंग. यामध्ये कारणकारक घटना, कॉज ऑफ ॲक्शन आणि मागितलेला दिलासा, रिलीफ नमूद केली जाते. Plaintची रचना आणि मजूर अर्थात मजकूर CPC Order 7द्वारे नियंत्रित केला जातो. तसेच विविध उच्च न्यायालयांच्या जारी केलेल्या सिव्हिल मॅन्युअल कोर्टमध्ये त्याचा फॉर्मॅट, ड्राफ्टिंग आणि प्रक्रियात्मक आवश्यकतांची दिशा दिलेली असते. Plaintची व्याख्या, डेफिनेशन ऑफ Plaint. CPCमध्ये Plaintची व्याख्या नाही, परंतु Plaint याप्रमाणे समजली जाते. कॉज ऑफ ॲक्शन व मागितलेल्या दिलासाचा उल्लेख करणारे लेखी निवेदन, जे नागरी न्यायालयात दाव्याच्या प्रारंभी सादर केले जाते. Plaint हा नागरी खटल्याचा पाया असल्याने Order 7चे काटेकोर पालन केले जाते. Order 7 Rule 1 CPC Plaintमध्ये अनिवार्य मजकूर, मॅन्डेटरी कंटेंट. ऑर्डर नुसार Plaintमध्ये खालील बाबी आवश्यक आहेत. न्यायालयाचे नाव, दावा कोणत्या न्यायालयात दाखल केला आहे ते स्पष्ट नमूद करणे. फिर्यादीचे नाव, पूर्ण पत्ता आणि डिस्क्रिप्शन. नाव, वडिलांचे, पतीचे, पूर्ण पत्ता, व्यवसाय, वय. प्रतिवादीचे नाव, पूर्ण पत्ता, डिफेंडंट डिटेल्स. समन्स योग्यरित्या पाठवण्यासाठी अचूक माहिती आवश्यक. अधिकार क्षेत्राचा अधिकार प्रादेशिक, मूल्याधारित आणि विषयाधारित. अधिकार क्षेत्र कसे प्राप्त केले जाते याचा उल्लेख. कॉज ऑफ ॲक्शनच्या अधिकार क्षेत्रात उद्भवलेली किंवा मालमत्ता येथे उल्लेख करणे. कॉज ऑफ ॲक्शन सर्व मॅन्युअल फॅक्ट्स स्पष्ट व संक्षेपात, कायदा नव्हे, फक्त तथ्ये. कॉज ऑफ ॲक्शन कधी आणि कसा निर्णय झाला हे नमूद करणे. रिलीफ किंवा मागितलेला दिलासा, मागितलेल्या दिलासा स्पष्ट विवरण. डिक्लेरेशन, इंजंक्शन, पोझेशन, डॅमेजेस इत्यादी पर्यायी दिलासे, अल्टरनेटिव्ह रिलीफ मागता येतात. Valuation for court fee and jurisdictions. Court fee ॲक्टनुसार अचूक मूल्यांकन. न्यायक्षेत्रासाठी ज्युरिडिक्शन सूटचे मूल्य आधारित धरले जात आहे. किती कोर्ट फी भरली हे नमूद करणे. लिमिटेशन स्टेटमेंट. कॉज ऑफ ॲक्शनची उद्भवली किंवा दावा मर्यादित आहे का? मर्यादा संपल्यास विलंब का माफ करावा याचे तथ्यात्मक कारण. सेट ऑफ किंवा इतर दावे लागू असल्यास सेट ऑफ किंवा सेक्शन 34 CPCनुसार रिलिंक्विशमेंट नमूद करणे.
4. ऑर्डरमधील अतिरिक्त आवश्यकता. Rule 2, suit for money, पैशाच्या दाव्यासाठी. प्लेंटमध्ये रक्कम, व्याजाचा दर, व्याजाचे कायदेशीर अधिकार. Rule इमूव्हेबल प्रॉपर्टी सूट, मालमत्तेचे स्पष्ट वर्णन, सर्वे नंबर, सीमारेषा, क्षेत्रफळ, आवश्यक असल्यास नकाशा. Rule 5, Defender residence unknown, प्रतिवादीचा पत्ता उपलब्ध नसल्यास सेवा करण्यासाठी आवश्यक पावले नमूद करणे. 6. लिमिटेशन एक्सपेन्शन, मर्यादा संपल्यावर दाखला दाखल करताना ground of action expansion. Rule 7, relief to be specify stated, दिला स्पष्ट आणि नेमक्या स्वरूपात. रिजेक्शन ऑफ प्लेंट, प्लेंट फेटाळली जाऊ शकते जर कॉज ऑफ ॲक्शन नसल्यास. कोर्ट कमी दावा दाखल करणे, प्लेंट ॲक्शन. सिव्हिल मॅन्युअलमधील आवश्यकता आहे, राज्यानुसार काही फरक असू शकतो. प्लेंटचे स्वरूप, लीगल साईज पेपर, लिहिलेल्या टाईपची मार्जिन, उजवा प्रत्येक व्हर्च्युअल व्हेरिफिकेशन, प्लेंटची व्हेरिफिकेशन आवश्यक असतात. फिर्यादीची स्वाक्षरी, कोणते पद परिच्छेद वैयक्तिक पानावर दिलेले असतात त्या पद्धतीनं. सिग्नेचर, प्लेंटवर ची मर्यादा किंवा एजंट, वकील यांची स्वाक्षरी. आवश्यक कागदपत्रे, आधारभूत कागदपत्रांची यादी, मूळ न दिल्यास सर्टिफाईड कॉपीज, इंडेक्स शीट, वकीलनामा, कोर्ट फी रिसीट, सेवा पत्त्याचा मेमो आणि प्रेझेंटेशन अँड सिक्युरिटी तपासणी प्रक्रिया. सिव्हिल मॅन्युअलनुसार फिलिंग, त्रुटी दुरुस्तीकरिता प्लेंट परत देणे आणि डायरी एंट्री करणे. विशेष दाव्यामध्ये विशेष फॉर्मॅट, अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी याच्यात दिलेल्या आहेत. समन सेवा सुकर होते, आधुनिक नाव पत्त्यामुळे विलंब टळतो आणि वेज्युअसच्या आरोपामुळे संरक्षण मिळते. Module structure of plaint exam format. न्यायालयाचे नाव, पक्षकाराचे नाव, पक्षकाराचे वर्णन, कॉज ऑफ ॲक्शन, अधिकार क्षेत्र, प्रकरणाची तथ्ये, मागितलेला दिलासा, मूल्यांकन, कोर्ट फी, मर्यादित निवेदन या सिव्हिल मॅन्युअलनुसार. निष्कर्ष. CPC मधील Order 7 प्लेंटचे आवश्यक मजकूर स्पष्ट करतो की तर क्रिमिनल मॅन्युअल त्याच्या फॉर्मॅट, सादरीकरण आणि कागदपत्रांच्या नियमांच्या नियंत्रित करतो. दोन्ही मिळून प्लेंटची योग्य, सुसंगत आणि स्वरूप न्यायालयासमोर मांडले, ज्यामुळे न्यायालयाला वाद स्पष्टपणे सांगता येतो आणि न्यायिक प्रक्रिया करता येते. याच्यातला पुढचा महत्त्वाचा प्रश्न पाहूया. Appeal under clause 15 of Letter Patent.
प्रस्तावना. भारतातील काही उच्च न्यायालय जसे बॉम्बे, मद्रास, कलकत्ता उच्च न्यायालय ही ब्रिटिशकालीन लेटर्स पेटंट LP प्रणाली स्थापन झालेली आहेत. बॉम्बे, मद्रास आणि कलकत्ता या लेटर पेटंटमधील एक अत्यंत महत्त्वाची तरतूद म्हणजे क्लॉज 15, जी एका सिंगल जजने दिलेल्या निर्णयाविरुद्ध त्याच उच्च न्यायालयामधील डिव्हिजन बेंचसमोर अपील करण्याचा अधिकार प्रदान करते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जर एखाद्या हायकोर्टामध्ये जो काही निकाल दिला जातो त्याच कोर्टामध्ये त्याच्याच विरोधात अपील करण्याचा अधिकार या प्रकरणामध्ये जाणवतो किंवा आपल्याला करता येतो. दुरुस्तीची संधी या सगळ्या गोष्टीमध्ये. अर्थात एका सिंगल जजने दिलेल्या निर्णयावर त्याच उच्च न्यायालयातील डिव्हिजन बेंचसमोर अपील करण्याचा अधिकार प्रदान करते. ही इंट्रा कोर्ट अपील व्यवस्था हायकोर्टच्या आतच तपासणी आणि दुरुस्तीची संधी देते. कायदेशीर अधिकार याचा आपण सविस्तर चर्चा करत असताना क्लॉज 15 उदाहरणार्थ मजकूर, हायकोर्टच्या सिंगल जजने दिलेल्या कोणताही निर्णय, डिक्री किंवा आदेशाविरुद्ध त्याच हायकोर्टामधील दोन किंवा अधिक जजच्या खंडपीठाकडे अर्ज करता येतील. मुख्य मुद्दे हे फक्त लेटर्स पेटंट हायकोर्टसाठी लागू आहे. सुप्रीम कोर्टाकडे जाण्यासाठी हायकोर्ट मध्येच आंतरिक सुविधा, अपील सुविधा मोठ्या खंडपीठाद्वारे त्रुटी सुधारण्याची संधी देते. आणि तिसरं महत्त्वाचं आहे अपीलचे स्वरूप आणि व्याप्ती, विषय क्षेत्र, सब्जेक्ट मॅटर काय आहे? तर क्लॉज 15 मधील अपील सामान्यतः खालील बाजू म्हणजे बाबींना लागू होते. एक, नागरी आणि महसूल विषयक प्रकरणे, काही रिट पिटिशन किंवा महत्त्वाचे इंटरलॉक्युटरी ऑर्डर्स, अन्यथा अपील न होणारे सिंगल जजचे आदेश. कोणते आदेश अपील योग्य असतात? तर त्याच्यातले काही मुद्दे आहेत तीन. सिंगल जजचे अंतिम निर्णय आणि डिक्री, गंभीर परिणाम असलेले सूट अर्ज, रीट, ॲडमिशन किंवा डिसमिसल आदेश. सी, मर्यादा, डिव्हिजन बेंचेस किंवा लार्जर बेंचच्या आदेशाविरुद्ध अपील नाही, फक्त हायकोर्टचा मर्यादित काही विषय कायदे.
Special acts Clause 15 appeal वगळू शकतात. 4. Clause 15 अंतर्गत वरील प्रक्रिया. मग काय प्रक्रिया आहेत अंतिम, म्हणजे अंतर्गत अपील प्रक्रिया? तर अपील दाखल करणे, समर्यादा हायकोर्ट रूल्सनुसार साधारणतः 30 ते 90 दिवस. फॉर्मॅट, फी, आवश्यक कागदपत्रे. बेंचची रचना, कमीत कमी दोन जजचा डिव्हिजन बेंच. महत्त्वाचे किंवा कायदेशीर संघर्ष. स्टे ऑफ ॲक्सेशन, सिंगल जजच्या आदेशावर स्थगिती मागता येते. स्टे देणे डिव्हिजन बेंचच्या विशेष अधिकारात आहे. डिव्हिजन बेंचचे अधिकार: सिंगल जजचे आदेश बदलणे, ठीक करणे, रद्द करणे, प्रकरण पुन्हा सिंगल जजकडे पाठवणे. प्रक्रियात्मक कायदेशीरनुसार त्रुटी असल्यास विशेष दिशानिर्देश देणे. आणि महत्त्वाची वैशिष्ट्ये: इंटरनल चेक, सिंगल जजच्या निर्णयाची हायकोर्टमध्ये पुनर्परीक्षा. No external appellate court, civil किंवा काही क्रिमिनल बाबी महत्त्वाचे, नागरी, कधीकधी काही गुन्हेगार स्वरूपातील आदेश. आणि बाइंडिंग प्रेसिडेंट, डिव्हिजनल बेंचचे निर्णय भविष्यातील सिंगल जजला बांधील. अशा पद्धतीने या प्रश्नाकडे आपण पाहिलं. पुढचा याच्यात महत्त्वाचा प्रश्न घेऊया, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट आणि एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट. या प्रश्नावर आपण या विषयामध्ये चर्चा करूया. ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट आणि एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट. प्रस्तावना. भारतातील गुन्हेगारी न्यायव्यवस्थेचा कणा म्हणजे मॅजिस्ट्रेट. त्यांचे दोन प्रमुख वर्गीकरण आहेत. एक ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट म्हणजे न्यायिक अधिकार वापरून खटले चालवतात किंवा निकाल देतात आणि एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणजे प्रशासकीय प्रतिबंधक अधिकार वापरून सार्वजनिक सुव्यवस्था व सुरक्षा कायम करतात. प्रशासकीय ही विभागणी CPC 1973 मधील सेक्शन 2, 6, 7, 10, 21 मध्ये रुजवलेली आहे. ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट याचा अर्थ समजून घेऊया. ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट म्हणजे CrPC अंतर्गत नियुक्त असा अधिकारी जो गुन्हेगारी खटले चालवू शकतो, पुरावे नोंदवू शकतो आणि कायद्यानुसार निर्णय देऊ शकतो. वर्गीकरण काय याचं? तर चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट CJM, जिल्हा स्तरावरील न्यायिक दंडाधिकारी प्रमुख. Judicial magistrate first class 3 वर्षापर्यंतच्या शिक्षा किंवा त्यानुसार निर्धारित दंडात्मक अधिकार आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट सेकंड क्लास 1 वर्षापर्यंतची शिक्षा आणि निर्धारित दंड अधिकार. म्हणजे जिल्हा स्तरावरील 3 वर्षाच्या पर्यंतच्या आणि 1 वर्षापर्यंतच्या. हे सर्व सेक्शन 11 ते 21 CrPC मध्ये नमूद आहेत. सी याच्यातला दुसरा प्रकार म्हणजे तिसरा ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटचे अधिकार काय आहेत? ट्रायल ऑफ ऑफेन्स, IPC किंवा स्पेशल ॲक्टमधील प्रकरणांची सुनावणी. पास सेंटेन्स म्हणजे JM first class कैद 3 वर्ष अधिक दंड, JM second class 1 वर्ष अधिक, म्हणजे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट. वॉरंट्स, समन्स आणि प्रोसेस जारी करणे, पुरावे नोंदवणे, साक्षीदार व आरोपीची परीक्षा, कोर्टरूम शिस्त व सुरक्षितता राखणे. यांची फंक्शन्स काय, कार्य? तर कॉन्ज्युबल आणि नॉन कॉन्ज्युबल दोन्ही प्रकारचे गुन्हे चालवणे, जामीन अर्ज विचारात घेणे, न्यायालयीन कोठडीसाठी ज्युडिशियल आदेश देणे, पीडितांना भरपाई देण्याचे पूरक नागरिक दिलासे देणे. एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट झालं ज्युडिशियल. आता एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणजे CrPC section 20 ते 23 अंतर्गत नियुक्त असा अधिकारी जो प्रमुखपणे प्रशासकीय, प्रतिबंधक आणि सार्वजनिक व्यवस्थेशी संबंधित अधिकार वापरतो. यात District Magistrate DM, Sub Divisional Magistrate SDM आणि ॲडिशनल SDM यांचा समावेश होतो. एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटचे अधिकार काय आहेत? प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, संभाव्य गुन्हे रोखण्यासाठी सेक्शन 107 ते 110 CrPC अंतर्गत कारवाई. उदाहरण, सेक्शन 144 आदेश जमावबंदी. पब्लिक ऑर्डर राखणे, सेक्शन 129 CrPC नुसार बेकायदेशीर जमाव पांगवणे. मिरवणुका, सभा नियंत्रित करणे. जप्ती व नियंत्रण अधिकार, काही ठिकाणी तात्पुरती बंदी करणे, सील करणे. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, रिमांड प्रतिबंध करण्यासाठी तात्पुरती अटक. मर्यादा: एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट गुन्हेगारी खटले चालवू शकत नाहीत, शिक्षा सुनावू शकत नाहीत. प्रिव्हेंटिव्ह कारवाई मर्यादित करते, शिक्षा सुनावू शकत नाही. प्रिव्हेंटिव्ह कारवाई मर्यादित. त्यांचे आदेश बहुतांश प्रशासकीय असून न्यायालयीन पडताळणी शक्य. म्हणजे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट गुन्हेगारी खटले चालवू शकत नाही, गुन्हेगारी नाही, फक्त प्रतिबंधात. आणि कार्य काय? जिल्ह्यात, उपविभागात कायदा सुव्यवस्था राखणे, पोलीस व इतर प्रशासनाचे पर्यवेक्षण, सेक्शन 144 प्रिव्हेंटिव्ह आदेश जारी करणे आणि आपत्ती व्यवस्थापन राखणे. अच्छा, म्हणजे अशा पद्धतीची कार्य या माध्यमातून चालतात.
पुढचा महत्त्वाचा प्रश्न आपण याच्यामध्ये पाहूया, तो म्हणजे रजिस्ट्रार. आता रजिस्ट्रारचे अधिकार या प्रश्नावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. रजिस्ट्रारचे अधिकार अर्थात प्रस्तावना. रजिस्ट्रारचा उच्च न्यायालय किंवा अधीनस्थ न्यायालय एक महत्त्वपूर्ण प्रशासकीय अधिकारी आहे. हायकोर्ट रूल्स, लेटर्स किंवा क्रिमिनल अंतर्गत नियुक्त केलेल्या रजिस्ट्रारकडे प्रशासकीय तसेच अर्धन्यायिक अधिकार असतात. न्यायालयाचे व्यवस्थापन, नोंदींचे नियंत्रण, कर्मचाऱ्यांचे पर्यवेक्षण आणि प्रकरणाचे व्यवस्थापनला सर्वांसाठी रजिस्ट्रारची नेमणूक अत्यंत महत्त्वाची आहे. पद आणि रजिस्ट्रारची नियुक्ती सामान्य संबंधित हायकोर्टचा चीफ जस्टिसद्वारा केली जाते. हा प्रामुख्याने वरिष्ठ न्यायालयीन अधिकारी किंवा न्यायिक अधिकारी किंवा वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी असतो. चीफ जस्टिसच्या देखरेखीखाली काम करतो आणि प्रशासकीय कारवाई म्हणजे प्रिन्सिपल सेक्रेटरीच्या नियंत्रणाखाली पण असते. रजिस्ट्रारचे अधिकार. रजिस्ट्रार हे तीन प्रमुख विभागात वर्गीकरण करता येत: प्रशासकीय अधिकार, न्यायिक अधिकार आणि प्रक्रियात्मक अधिकार, म्हणजे मंत्री स्तरावरील अधिकार. ओके. एक, प्रशासकीय अधिकार. न्यायालयीन कर्मचाऱ्यांवर पर्यवेक्षण, क्लर्क, स्टेनोग्राफर आणि मंत्रिस्तरीय कर्मचाऱ्यांचे पर्यवेक्षण, फाईल नोंदी आणि रजिस्ट्रारचे दैनंदिन कामकाज योग्य रीतीने चालते याची खात्री करणे. दोन, न्यायालयीन नोंदीवरील नियंत्रण. प्रकरणाच्या नोंदी, एक्झिबिट्स, केस फाईल्स आणि संरक्षण, रजिस्ट्रार, केस डायरीज, जजमेंट यांचे व्यवस्थापन. तीन, प्रकरणांचे विभाजन, केस असेसमेंट. न्यायालयीन कामकाजानुसार प्रकरणे विविध खंडपीठाकडे सोपवणे, दैनंदिन, साप्ताहिक, मासिक लाईट तयार करणे. वित्तीय व अंदाजपत्रकावर नियंत्रण, कोर्ट फी, दंड, इतर प्राप्ती यांचे पर्यवेक्षण. कर्मचाऱ्याचे प्रशासन, नियुक्ती, बदली, पदोन्नती, शिस्तभंग कारवाई, शिफारसी, उपस्थिती, सुट्ट्या, कामगिरी परीक्षण. न्यायिक अधिकार, अर्धन्यायिक अधिकार. फायलिंग, तपासणी व मंजुरी, प्रकरणांची छाननी, समन्स जारी करणे, काही प्रमाणात अंतरिम आदेश, प्रक्रियात्मक मंत्र अधिकार. न्यायालयीन नोंदीची जपणूक, मूळ नोंदी, निर्णय, आदेश यांची कस्टडी, प्रकाशन संबंधी कार्य, बेंच ऑफ रजिस्ट्रार यांच्यात समन्वय. आणि सगळ्यात पुढचं महत्त्वाचं.
सिव्हिल आणि क्रिमिनल मॅन्युअल अंतर्गत अधिकार. रजिस्ट्रारच्या अधिकारांची मर्यादा. रजिस्ट्रार न्यायाधीश नाही, वादग्रस्त प्रकरणात अंतिम निर्णय देऊ शकत नाही. 2. पर्यवेक्षण क्षेत्रातील भूमिका. चीफ जस्टिस किंवा हायकोर्ट यांच्या मर्यादेत अधिकार वापरू शकतो. पूर्ण न्यायिक अधिकार नाहीत, फक्त प्रक्रियात्मक व प्रशासकीय अधिकार खरे न्यायिक न्यायाधीश देतात. भूमिकेचं महत्त्व म्हणजे न्यायालयीन कार्यक्षमता वाढवते, प्रशासकीय कणा, प्रकरण व्यवस्थापन, कायदेशीर नियमांचे पालन आणि पब्लिक इंटरेस्ट. पुढचं एक महत्त्वाचं प्रकार आपण प्रश्न याच्यामध्ये जलद गतीने पाहण्याचा प्रयत्न करूया, तो म्हणजे ऑफिसर्स ऑफ कोर्ट्स. न्यायालयीन ऑफिसर्स ऑफ कोर्ट म्हणजे असे अधिकार जे न्यायालयाला न्यायालयीन निर्णयाच्या प्रक्रियेत मदत करतात आणि न्यायालयीन कामकाज सुरळीत चालावे यासाठी न्यायिक, प्रशासकीय किंवा मंत्रीस्तरावर कामे करतात. न्यायालयीन नोंदीचे व्यवस्थापन, दैनंदिन नोंदी आणि न्यायालयीन आदेशाची अंमलबजावणी यांचे प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यांचे अधिकार कर्तव्य CP CrPC अंतर्गत आपल्याला न्यायिक अधिकार पाहता येईल. पहिला अधिकार आहे ज्युडिशियल ऑफिसर्स आणि न्यायिक अधिकाऱ्याचा, तो म्हणजे सिव्हिल न्यायालय, गुन्हेगारी न्यायालय. अधिकार खटले चालवणे, निर्णय देणे, वॉरंट समन्स जारी करणे, जामीन देणे, शिक्षा देणे. हे अधिकार कोणाला आहेत? तर हे अधिकार ऑफिसर्स ऑफ कोर्ट्स हे गोष्टी करू शकतात. रजिस्ट्रार किंवा अर्धन्यायिक क्वाझी ज्युडिशियल भूमिका अधिकार. मिनिस्टर ऑफिसर मंत्री स्तरावरील अधिकार न्यायिक अधिकार नसून ते प्रशासकीय लिपिकीय आणि प्रशासकीय विषयक कामे करणे, अर्थात समन्स वॉरंट जारी करणे, कोर्टरूममध्ये शिस्त लावणे, न्यायिक विविध कामांची मदत करणे. याच्यात क्लर्क आणि रेकॉर्ड्स कीपर्स, न्यायालयीन रजिस्टर, फाईल्स, एडिट्स इत्यादी गोष्टी ठरवणे, निर्णय आदेश नोंदवणे, कॉज लिस्ट आणि कॉज डायरी तयार करणे, process service, messengers, summons, notices प्रक्रिया संबंधित व्यक्तींना पोहोचवणे, न्यायालयीन आदेशाची अंमलबजावणी सुनिश्चित करणे. टायपिस्ट किंवा स्टेनोग्राफिक जे असतात, निर्णय, आदेश आणि इतर प्रकरणाशी संबंधित कागदपत्रांचे टायपिंग. काही न्यायालय नोंदी करणे. पाचवा मुद्दा, कोर्ट फी, दंड आणि अन्य आर्थिक व्यवहारांची नोंदणी, न्यायालयात शिस्त लावणे इत्यादी. लायब्ररियन्स, कायदेविषयक पुस्तके कायदा हातात सर्व संदर्भ जतन करणे, न्यायाधीश आणि वकिलांना संशोधन सामग्री उपलब्ध करून देणे, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतात. नियुक्ती आणि नियंत्रण. ऑफिसरची नियुक्ती किंवा राज्य सरकार नियमांनी केली जाते. अधिकारी कर्तव्य स्पष्टपणे केलेले असतात, जेणेकरून उपयोग टाळता येईल. ऑफिसर्स कोर्टचे महत्त्व: न्याय प्रशासन सुव्यवस्थित ठेवतात, प्रकरणे, दस्तऐवज, न्यायालयीन कारवाई योग्यरित्या करतात, कोर्टमधील शिस्त चालवतात, निर्णय प्रक्रियेला मदत करतात आणि न्यायालयीन आदेशाची अंमलबजावणी करतात. नोंद आणि लेखा.